एक दिवस तलावासाठी या घोषवाक्यानुसार कागल तालुक्यातील नानीबाई चिखलीतील तरुणांनी एकत्र येऊन तलावाची स्वच्छता केली. तरुणांच्या आवाहनाला ग्रामपंचायतीनंही सहकार्य करत मोहिमेत सहभाग नोंदवला. हा तलाव विकसित करण्याचा संकल्प तरुणांनी सोडलाय. कागल तालुक्यातील नानीबाई चिखली इथं गावच्या मध्यभागी तलाव आहे. 8 दिवसांपूर्वी तलावातील मासे मृत झाल्यानं परिसरात मोठी दुर्गंधी पसरली होती. तसंच तलावातील पाणीही मोठ्या प्रमाणात दूषित झालंय. त्यामुळे गावातील तरुणांनी हा तलाव स्वच्छ करण्याची मोहीम हाती घेण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे एक दिवस तलावासाठी हे घोषवाक्य सोशल मीडियावर व्हायरल करून स्वच्छता मोहिमेत तरुणांनी सहभागी व्हावं असं आवाहन केलं होतं. या आवाहनाला मोठा प्रतिसाद मिळाला. गावातील 80 ते 100 तरुणांनी एकत्र येऊन तलाव स्वच्छता अभियानाला सुरुवात केली. ग्रामपंचायतीनं या तरुणांच्या आवाहनाला प्रतिसाद देत 2 JCB machine पुरवली. मशीनच्या साहाय्यानं तलावाच्या काठावर मोठी चर मारून तलावातील दूषित पाणी बाहेर काढलं. तसंच तरुणांनी तलावासह परिसराची स्वच्छता केली. तलावाच्या स्वच्छतेनंतर हा तलाव विकसित करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला.